Nano baiter हे नाव सध्या भारतात मोठ्या प्रमाणात गाजतो. हे एक एक्स युजर असून ते स्वतःला स्कॅमर ट्रॅकर म्हणून सांगतात. नुकतेच यांनी गौरव त्रिवेदी नावाच्या स्कॅमरला जगासमोर उघड केलं होतं, जे चुकीच्या हेतूने Cyber Fraud करतात त्याचे पितळ उघड करण्याचे काम हे करतात. 29 ऑगस्टला ते स्वतःच्या अकाउंटवर 10 ट्विट केले. त्यातील पहिल्या ट्विटमध्ये गाझियाबाद येथील मनीष कुमार नावाच्या स्कॅमरची चोरी पकडल्याचा दावा केला. नेमके हे प्रकरण काय आहे, ही चोरी कशा प्रकारे पकडली व यात सत्यता काय आहे हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पंकज आणि आपण बघता Bol Bhai. त्यांनी पोस्टमध्ये दावा केला की मनीष कुमार हा भारतीय नागरिक असून तो गाझियाबाद येथील आहे. आतापर्यंत बेडरूममध्ये बसून तो हजारो लोकांना स्कॅम केलेला आहे. जेव्हा मी त्याच्या वेबकॅममधून त्याच्या लॅपटॉपचा कॅमेरा सुरू केला तेव्हा तो लगेच घाबरून स्वतःचा कॅमेरा बंद केला. मनीष कुमार हा क्लासिक टेक सपोर्ट स्कॅम चालवतो. तो स्वतःला AVG antivirus सॉफ्टवेअरचा कस्टमर केअर म्हणून सांगतो. AVG ही नावाजलेली अँटीव्हायरस सॉफ्टवेअर कंपनी आहे. बहुतांश लोक सॉफ्टवेअरकरता गुगलवर सर्च करून तिथूनच सॉफ्टवेअर इन्स्टॉल करतात. मात्र मनीष कुमारने सेम या नावाचे फेक वेबसाईट बनवले आहेत. जेव्हा तुम्ही गुगलवर सर्च करता तेव्हा या नावाच्या अनेक वेबसाईट दिसतील. जेव्हा तुम्ही यातून कुठलीही एक साईट ओपन करता आणि ते इन्स्टॉल करता तेव्हा तुमच्या लॅपटॉपचा पूर्ण ॲक्सेस त्याच्याकडे जातो. इन्स्टॉल करताना तिथे एक नंबर दिला असतो. त्या नंबरवर तुम्ही कॉल करता तेव्हा ते तुमच्याकडून रिमोट ॲक्सेस मागतात. तुम्ही ॲक्सेस दिले की तुमचा बँक तपशील, वैयक्तिक माहिती, पासवर्ड, वायफाय ट्रॅक करतात. तुमचं वैयक्तिक माहिती ते काढून ते तुम्हाला ब्लॅकमेलही करू शकतात. जेव्हा हा विषय नॅनोबेटरला कळाला तेव्हा त्याने स्वतःहून एक प्लॅन तयार केला आणि स्वतःहून त्याचा शिकार बनला. नियमाप्रमाणे त्याने रिमोट ॲक्सेस मागितला, पण नॅनोने हुशारी करून त्याच्या लॅपटॉपमध्ये घुसखोरी केली व त्याच्या वेबकॅमवर नियंत्रण मिळवलं व त्याचा कॅमेरा सुरू केला. तेव्हा मनीषने घाबरून पटकन कॅमेरा बंद करण्याचा प्रयत्न केला. या सर्व माहिती नॅनोने पोस्टद्वारे सांगितली आहे. यानंतर नॅनोने मनीषच्या लॅपटॉपमधून सर्व माहिती घेतली. त्याचं नाव मनीष कुमार, वय 39, उत्तर प्रदेशमधला गाझियाबाद येथील रहिवासी आहे. त्याच्या लॅपटॉपमधून त्याचे काही कागदपत्र आपल्या ताब्यात घेतले. आधार कार्ड, पॅन कार्ड जे त्याच्या लॅपटॉपमध्ये सेव्ह होतं. त्यांनी याविषयी सर्व माहिती एक्सवर गाझियाबाद पोलिसांना टॅग करून केलेली आहे व त्याच्यावर कार्यवाही करावी अशी विनंतीसुद्धा केलेली आहे. यावर पोलीस काय कार्यवाही करतील हे पुढे कळणारच. असे अनेक प्रकरण नॅनोने उघड केल्याचं एक्सवर पोस्ट केलं आहे. काही दिवसापूर्वी नॅनोला गौरव त्रिवेदीने स्कॅम करण्याचा प्रयत्न केला, पण नॅनो बेटरने उलट खेळ खेळला. त्याने स्कॅमरच्या बनावट पॉपअपला फॉलो केले आणि कॉल केला. गौरवने एनएडिक्सद्वारे रिमोट ॲक्सेस मागितला, पण नॅनोने चतुराईने स्कॅमरच्या लॅपटॉपमध्ये घुसखोरी केली. त्याने गौरवचा वेबकॅम ऑन केला आणि लाईव्ह फुटेज रेकॉर्ड केले. हे प्रकरणसुद्धा खूप गाजले होते.
आता प्रश्न उभा राहतो, नॅनोबेटरची ही पद्धत योग्य आहे का, जिथे कोणी व्यक्ती स्वतः कायदा हातात घेतो व बेकायदेशीर ठरू शकतं, कारण हॅकिंग हा गोपनीयतेचा भंग आहे. पण दुसरीकडे पोलीस यावर फार मोठी कारवाई करताना दिसत नाही आणि स्कॅमर हजारो लोकांना ठगत राहतात. नॅनोबेटरचं म्हणणं आहे की तो फक्त अशा लोकांना जगासमोर उघड करतो, जेणेकरून खरी यंत्रणा कारवाई करेल. ही घटना आपल्याला विचार करायला भाग पाडते की सायबर गुन्ह्याविरुद्ध लढायचं असेल तर नवीन मार्ग अवलंबले पाहिजे का? पण लक्षात ठेवा, स्वतः हॅकिंग करू नका, यामुळे तुम्ही अडचणीत येऊ शकता. ही कहाणी आपल्याला सांगते की इंटरनेटच्या दुनियेत कोणीही सुरक्षित नाही, स्कॅमरसुद्धा नाही. नॅनोबेटरसारखे लोक सायबर गुन्ह्याविरुद्ध लढत आहेत, पण शेवटी जागरूकता हेच सर्वात मोठे शस्त्र आहे. या हॅकिंगमधून तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्हाला कुठलीही वेबसाईट, कुठलाही फेक कॉलवर विश्वास न ठेवता स्वतः शहानिशा करूनच पुढील पावले उचलावी. तुम्हाला कधी कोणी हॅकिंग करण्याचा प्रयत्न केला आहे का? असेल तर कशा प्रकारे, ते कमेंट्स करून नक्की सांगा.